दम्यावर उपचार करण्यासाठी माशातून दिलेलं औषध जगप्रसिद्ध असं हैदराबाद येथून हे औषध दिलं जातं आणि अंबरनाथमधील काही रुग्णांना हैदराबाद येथे जाणं परवडत नाही किंवा तिथे गेल्याच्या नंतर त्यांची होणारी हेळसांड व त्या ठिकाणी असलेला पाऊस या त्यांची गैरसोयी पाहून आम्ही हैदराबादमधले जे काही औषध देणारे आहेत त्यांनाच अंबरनाथमध्ये आणून आज रुग्णाची सेवा करण्याचं मनोदय ठेवलेला आहे. आणि त्याप्रमाणे सालाबादप्रमाणे सुद्धा आम्ही यावर्षी सुद्धा यांना बोलवलंय. अतिशय आनंद वाटतो या कामामध्ये. अगदी जसा हा मासा जसा तडपतो तसा दम्याचा माणूस तडपतो आणि हे औषध इतकं गुणकारी आहे की त्याचा बऱ्याचशा लोकांना फायदा मिळालेला आहे. त्यांचे क्लिप सुद्धा आम्हाला भेटतात, ते फोन करून सुद्धा आमचं अभिनंदन करतात आणि या औषधाचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असंच आमची इच्छा आहे.
अंबरनाथ शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे चिटणीस माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीने दरवर्षी हा कार्यक्रम विनामूल्य अस्थमा या आजारावर औषध देण्याचा हा कार्यक्रम होत असतो. खरं तर आरोग्यम धनसंपदा, कितीही पैसा कितीही श्रीमंती असेल आणि आरोग्य नसेल तर उपयोगाचं नाही. हेच औचित्य साधून माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांनी रुग्णांना हैदराबादचा त्रास होऊ नये, तिथं दोन दोन चार चार दिवस रुग्णांना थांबावं लागत होतं, गैरसोय होत होती आणि हे लक्षात घेऊन माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांनी ह्या अंबरनाथ शहरामध्ये विनामूल्य असं रुग्णांची सेवा करण्यासाठी ह्या अस्थमा आजारावर औषध ठेवलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून याचा लाभ घेण्याकरता लोक येत असतात.